आज मंगळवार दिनांक 15 जुलै रोजी युवा समिती सीमाभागच्या वतीने बेळगावचे महापौर Mangesh Pawar यांची कन्नड सक्ती थांबवण्यासाठी त्वरित पावले उचलावीत यासाठी भेट घेण्यात आली. यावेळी अध्यक्ष शुभम शेळके यांनी माहिती देताना सांगितले की, मागील आठवड्यात कन्नड प्राधिकरणाची बैठक पार पडली आणि या बैठकीत मराठीसह इतर भाषेतील फलक तसेच शासकीय कामकाजात कन्नड सक्ती तीव्र करण्याचा निर्णय घेण्यात आला. पण बेळगावसह 865 खेडी ही मराठी बहुभाषिक असून या मराठी बहुभाषिक भागामध्ये कन्नड भाषा सक्तीचे करणे म्हणजे भाषिक अल्पसंख्याक आयोगाच्या हक्कांवर गदा आणणे आहे. तसेच 2004 पासून महाराष्ट्र कर्नाटक सीमा विवाद सर्वोच्च न्यायालयात असून तेथील निर्णयाचा आम्ही सर्वजणच सन्मान करणार आहोत. बेळगावसह सीमा भागात मराठी भाषिक बहुसंख्य असल्याने बेळगाव महानगरपालिकेचे महापौर म्हणून आपण हा निर्णय त्वरित मागे घेण्यासाठी प्रयत्न करावेत. भाषिक अल्पसंख्याक आयोगाचे उपसचिव बेळगावात आले होते, त्यावेळी आम्ही त्यांना या विषयावर निवेदन दिले होते, असे त्यांनी सांगितले.
साहेब नमस्कार. आता परवा कन्नड प्राधिकरणाची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये 100% सरकारी कार्यालयांवर कन्नड सक्ती करण्याचा निर्णय किंवा आदेश त्यांनी दिला. तर त्यात कन्नड संघटना एक दोन आंदोलनं केली त्यांनी चन्नम्मा सर्कलमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये राज ठाकरे, उद्धव ठाकरे एकत्र आले तेव्हा तिकडे जी मराठी इम्पोजिशन चालू आहे त्याचं उदाहरण ते देतात. पण आमचं मत काय किंवा आमची एक विनंती आहे की बेळगाव हा मराठी बहुल भाग आहे, म्हणजे इथलं आमचं शिक्षण असेल किंवा इथली रोजची व्यवहारातली भाषा असेल किंवा सर्वसाधारण मराठी बहुभाषिक भाग असल्यामुळं इथं साधारण मराठीच चालते. आणि सीमा प्रश्न हा 70 वर्षापासून चालू आहे. 2004 मध्ये तो सुप्रीम कोर्टात दाखल झालेला आहे. सुप्रीम कोर्टानं सूचना केलेल्या आहेत की जोपर्यंत हा निकाल लागत नाही तोपर्यंत परिस्थिती जैसे ठेवा. तरी सुद्धा वारंवार कन्नड सक्ती करत असतात. याविरुद्ध अल्पसंख्याक आयोगाकडे आम्ही असू देत किंवा आमचे समितीचे आमचे सिनियर लीडर्स नेते असू देत, त्यांनी तक्रार केलेली असताना तिथून सुद्धा अल्पसंख्याक केंद्रीय अल्पसंख्याकाकडनं वारंवार महापालिकेला आणि जिल्हाधिकाऱ्यांना सूचना आलेल्या आहेत. मध्यंतरी मला वाटते महिनाभर झाला असेल, अल्पसंख्याक आयोगाचे सचिव बेळगावात आले होते. त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक घेतली, आम्ही पण त्यांची भेट घेतलो. इथली परिस्थिती किंवा आमची अडचण त्यांना सांगितलो. 15 दिवसाच्या आतच त्यांची सूचना जिल्हाधिकारी आणि महापालिकेला आलेली आयुक्तांना, आणि त्याची एक कॉपी आम्हाला आलेली. मग त्याचा दाखला देऊन तरी म्हणजे जोपर्यंत ह्याचा निकाल लागत नाही तोपर्यंत हा सीमाभाग जो 865 गावांचा ज्याच्यावर महाराष्ट्रानं दावा दाखल केलाय ह्याला या सक्तीतून वगळावं. त्याने पूर्ण कर्नाटकामध्ये खुशाल कन्नड सक्ती करावी. प्रत्येक राज्याला आपल्या भाषेची अस्मिता किंवा प्रादेशिक अस्मिता असावी ह्या मताची आम्ही आहे. त्यामुळे आम्ही कन्नड भाषेला कधीच विरोध केला नाही, करणार नाही. पण हा भाग अपवाद का ठरतोय? कारण हा विवादित सीमाभाग आहे आणि हा खटला सुप्रीम कोर्टात दाखल आहे.
त्यामुळे जोपर्यंत हा निकाल लागत नाही तोपर्यंत इथल्या मराठी भाषिकांना माणूस म्हणून त्यांचे मूलभूत अधिकार द्यावेत अशी इच्छा आणि आमची विनंती या निवेदनातर्फे तुम्हाला आम्ही करतो, या ठिकाणी करतोय. आज सुद्धा जरी महाराष्ट्र एकीकरण समितीची सत्ता नसली तरी तुम्ही स्वतः असाल किंवा इथले 70% निवडून आलेले प्रतिनिधी महापालिकेतले हे मराठी भाषिक आहेत. तुमचं आणि सगळ्यांचं शिक्षण सुद्धा मला वाटतं मराठी भाषेतच झालं असावं. त्यामुळं बेळगावात ही सर्वसाधारण मराठीच भाषा चालते, हे कुठंतरी ह्या कर्नाटक सरकारच्या निदर्शनास आणून देण्यासाठी तुम्ही प्रयत्न करावे अशी आमची इच्छा आहे. कारण बेळगावचा महापौर म्हणून, प्रथम नागरिक म्हणून इथल्या लोकांची समस्या किंवा अडचणी दूर करणं तुमचं कर्तव्य आहे, म्हणून तुम्हाला आम्ही निवेदन देतोय. तुम्ही स्वतः सुद्धा मराठी भाषिक आहात. ज्या पद्धतीनं कानडी लोक राष्ट्रीय पक्षात राहून त्यांची कन्नड अस्मिता जपतात, कन्नड भाषेवर ज्या वेळेला येते त्यावेळेला ते सगळे पक्ष बाजूला ठेवतात आणि एकत्र येऊन संघर्ष करतात कन्नडसाठी. त्याच पद्धतीनं आम्ही इथं पक्ष किंवा काहीच विचारात घेत नाही, फक्त मराठी म्हणून तुम्ही सुद्धा ही कन्नड सक्ती थांबवण्यासाठी प्रयत्न करावेत अशी विनंती या निवेदनातर्फे आम्ही तुम्हाला करतोय. हे ओरिजिनल निवेदन.
यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख प्रकाश शिरोळकर, नगरसेवक शिवाजी मंडोळकर, कार्याध्यक्ष धनंजय पाटील, सरचिटणीस मनोहर हुंद्रे, उपाध्यक्ष नारायण मुचंडीकर, महेश टकसाळी, राजकुमार बोकडे, माजी महापौर महेन नाईक, माजी नगरसेवक दिलीप बैलकर आणि इतर उपस्थित होते. विनोद कोलकार, KMM Marathi, Belgaum.